नमस्कार नमस्कार मित्रांनो, आज आपल्या शाळेमध्ये हा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमामध्ये मी आपल्या सर्वांचे स्वागत करते स्वागत करते.
नमस्कार, माझे नाव खुशी. आजच्या या कार्यक्रमामध्ये मी सर्वांचे स्वागत करते, स्वागत करते, स्वागत करते.
मित्रांनो, पोलीस म्हणजे आपल्या देशाची शान. पोलीस म्हणजे किती महत्त्वाचे असतात आपल्या देशासाठी. ते आपल्या देशामधली जी घाण आहे ती साफ करत असतात. आपल्या देशामध्ये शांती संस्कृती ही पसरवत असतात. तसंच आपल्या आपल्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपल्याला अध्यक्षांची गरज असते. तसंच आजच्या कार्यक्रमामध्ये आपले अध्यक्ष आहेत माननीय डी के कुलकर्णी सर.
तसेच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्रमुख पाहुणे आहेत मुंजाजी नामदेव देवळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, सेलू.
सेलू.
तसेच रविराज वांढरे, पोलीस कॉन्स्टेबल, चाटाणा.
तसेच आपल्या शाळेचे ग्रामसेवक कापसे साहेब.
तसेच आपल्या गावाचे सरपंच माननीय विकास भाऊ आडे.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांचं स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते शिक्षण मंत्री याला.
मुंजाजी नामदेव देवळे सरांचं स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते मुख्याध्यापक सरांना. करते की त्यांनी साहेबांचं शाल ग्रंथ भेट देऊन स्वागत करावं.
तसे आंद्रे सरांचं स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते आपल्या शाळेची मुख्यमंत्री.
साहेबांचं स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते सांस्कृतिक मंत्री.
चला लवकर.
करा संसदमध्ये चला.
गावाच्या सरपंचांचं स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते उपमुख्यमंत्री.
चल खुशी, लवकर.
उपमुख्यमंत्री, चला.